हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी, तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे नरक चतुर्थी, अभ्यंगस्नान. पहिली आंघोळे उटणं लावून सगळं व्यवस्थित झालं आमचं सगळ्यांचं आणि आंघोळ झाली, सगळं झालं, नाश्ता बिष्टा सगळं झाला आणि आता मी देवपूजा करून घेते. तर साडी घालायची. जी माझी 4 ब्लाऊज होते ते मी कंप्लीट केलं. त्याच्यातली एक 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 साडी घालून तुम्हाला दाखवते. परफेक्ट बसलं आहे, काही कुठं मिक्स मॅक्स झालं नाही, काही नाही, परफेक्ट साडी बसली आहे. अजून 2 साड्या घालायचे आहेत आणि पहिली झाली, दुसरी झाली, अजून 2 साड्या आहेत ते बाकीचे ते पण मी घालून दाखवते तुम्हाला. आणि ही साडी माझ्यावर कशी दिसते ती नक्की सांगा. आणि हे चिंतामणी कलर आहे, थोडासा डल आहे, एकदम शाईनमध्ये नाही, थोडासा डल आहे. कसं दिसते मला नक्की सांगा, कारण की मी पण पहिल्यांदा अशी साडी घातली आहे. मी पहिल्यांदा अशी कधी घातली नाही आणि काटापदराचे घातलेत, पण अशी साडी मी कधी घातली नाही, तर पहिल्यांदा घातली म्हणून कशी दिसते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि दरवाजा पुसला स्वच्छ मागून पुढून पण. आज पहिली आंघोळ आहे आणि दुसरी गोष्ट पहिला दिवस आहे, ह्या दिवशी छोटी दिवाळी म्हणतात. तर स्वच्छ आता करायचं आणि देवपूजा पण असं मस्त छानपैकी करायचं. आणि हळदीचं लेपन केलं, चौकट अर्धे अर्धी मी सारून घेतलं, छानपैकी अशी रांगोळी काढून घेते. लक्ष्मी पद्म, गो पद्म, लक्ष्मीचे पावलं. मग आता लक्ष्मीना कमळावरच वास करते, आता कमळावरच असते, त्याच्यासाठी मी न चुकता 5 दिवस मी कमळाचे फूल काढणार आहे. रांगोळी बघितलं का समोर दिसतच असेल तुम्हाला. आता काढले मस्तपैकी कपला हळद कुंकू अक्षता सगळं वाहून घेते, दिवा लावते. आणि इथं बघा तुळशीची पण पूजा करून घेते. तुळशीची पूजा करून झाल्यानंतर आज मस्त देव असं धुणार आहे स्वच्छ आणि मस्त उजळून घेणार आहे चांगल्यापैकी. माझ्या घरात देवघर नाही, पाटावर आहे. पाटावर सगळे माझे देव आहे, त्याच्यासाठी मग पाटं उचलावं लागते, पुसावं लागते, म्हणून खालून पण स्वच्छ पुसून घ्यावं लागतं. म्हणून खाली ना न चुकता रोज ना स्वस्तिक काढते, स्वस्तिकवर हळद कुंकू अक्षता वगैरे वाहूनच घेते. मग नंतर मग पाटा ठेवते, मग पाटावर लाल वस्त्र हातरते, मग दिवा लावून घेते. सर्वप्रथम तेलाचा दिवा लावते, मग तुपाचा पूजा करताना लावते. इथं बघा दिवा लावून घेतला आणि आता मी सगळे देव ना पुसून स्वच्छ पुसून घेते. पहिले अंबाबाईचं, मग स्वामी समर्थाचं जे फोटो आहे सगळे पुसून घेते, बाकीच्या मूर्ती धुवून घेते. आणि माझ्याकडे ते लिक्विड आहे ना संपलं आहे, तर होती तर त्या लिक्विडने मी स्वच्छ केलं असतं, पण सगळं संपले. आणायचे केंद्रात जायला मला वेळ नाही भेटायला लागले. मग एखाद्या दिवशी गेली ना केंद्रात तर ते लिक्विड घेऊन येणार आहे. आणि संपले माझं, जास्त ह्याचं नाही, 24 रुपयाला काहीतरी भेटते, तर ते बरोबर मला जाते. आठवड्यातून एकदा तरी मी पुसली तर मस्त की जाते. आणि मी पितांबरींनी देव घासत नाही, मी फक्त त्या लिक्विडनी जाते. एवढं चकाचकते ना देव असं वाटतं की दुकानातून नवीन आणल्यासारखं एवढं सुंदर दिसते. आणि मी एखाद्या दिवशी आणलं की परत एकदा तुम्हाला दाखवते. आता मी देव धुवून घेते इकडे.
आज A to Z देव धुणार आहे. माझ्याकडे जेवढे यंत्र आहे ते पण, आणि कवड्या, गोमती चक्र आणि ते अष्टलक्ष्मी स्वरूप एक एक रुपयाचं नाणं आहे ते पण सगळे देव असं धुणार आहे मी. आणि तांदूळ आज नाही चेंज करणार आहे आणि उद्या मंगळवार आहे तर उद्या मंगळवारी मी चेंज करणार आहे तांदूळ त्यांचे सगळ्यांचे, आणि आज नाही करणार आहे. इथं बघा 1 रुपयाचं नाणं आहे. ते अभिषेक कसं करायचं काय नाही ते पण तुम्हाला एक व्हिडिओ येईल, मी करणार आहे त्याच्यावर एक व्हिडिओ. आणि ते मी माझी इच्छा म्हणून तसं मी मांडले एक एक रुपयाचं नाव अष्टलक्ष्मी स्वरूप. आणि सगळे वास येतात, जेवढे अष्टलक्ष्मी आहे ना घरात स्वरूप वास करणार त्याच्यासाठी मी ते ठेवले. वैभवलक्ष्मीच्या पूजाच्या दिवशी ते ते पण मी पूजा मांडते त्याचा, तुम्हाला मी नक्की शेअर करणार त्याचा. आणि ते बघा अष्टलक्ष्मीचे पण झाले आणि गोमूत्र चक्र कवड्या पण झाल्या. परवाच्या दिवशी जाऊन घेऊन आलेले मी, त्याच्यावर पण अभिषेक केले आणि तो पण व्हिडिओ मी अपलोड केला शॉर्ट व्हिडिओ म्हणून. आणि मला थोडेसे मोठे मोठे असे पाहिजे होते म्हणून मी परत आणले. असे कवडे आहेत. आणि जी कवडी मी आतापर्यंत जेवढे 3-4 चेंज केले मी कपल्या निर्माला टाकल्या नाही, मी कपाटात ठेवले ते, कारण की ते वापरून त्याच्यावरच सेवा करता येते म्हणून मी फेकलं नाही, म्हणजे सॉरी विसर्जन नाही केलं, मी घरातच ठेवले, तिजोरीत ठेवले ते मी माझ्या. भरपूर असे कवड्या झाल्यात, नाही म्हटलं तर 50-60 कवड्या झाल्यात माझ्या घरातच. आता ही लास्ट आहे आणि ह्याच्यावरच चांगली सेवा करायचं आणि ती फक्त सेवा करण्यासाठी. आणि इथं बघा माझी सगळी देवपूजा करून झाली आणि गोमाता पण आता रोज न चुकता ती पण पूजा करणार आहे गोमाताची. आणि स्वच्छ असं गोमाताला पुसून घेतलं आणि त्या पाटावरच तिथं ठेवलं आहे. आता त्याला पण हळद कुंकू अक्षता वाहून घेते गोमाताला. आणि त्याला पण फूल नाही माझ्याकडे, आता फूल मी आणता लक्षातच नाही राहिलं आहे, नाहीतर मी फूल व्हायला असतं. जेवढी मला झाडावर भेटली मी तेवढी आणली. आता धूप दीप अगरबत्ती वगैरे सगळं ओवाळून घेते, गोमाताला पण करते. आता न चुकता मी रोज गोमाताची पूजा करणार. गाय वासरूची मूर्ती ना मी देवघरातच ठेवणार आहे. आजची देवपूजा कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज ना फराळ केलं आहे, चिवडा बनवला आहे, लाडू बनवला आहे, नक्की चेकआउट करा. मला वेळ भेटत नाही, मला वेळ भेटला की मी नक्की अपलोड करील आपल्या चॅनलवर. आता हे संध्याकाळचं टायमिंग आहे. कार्तिक काय काय घेऊन आले बघा. कार्तिकला फुलं घेऊन आले, कमळाचं फूल घेऊन आले आणि जे जे लागतात माझ्यासाठी मला मेहंदी पण आणले, गजरा आणलेत, फुलं आणलेत, देवासाठी फुलं आणलेत आणि हे सगळं आणले. आता संध्याकाळचे मी पण थोडंफार वस्तू घेऊन आले, काय पाहिजे ते फुलं पण आणले. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.